नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SHREENISH NURSING CLASSESमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. आज आपण बघणार आहोत आरोग्यसेवक आणि सेविकेसाठी इम्पॉर्टंट असलेले glands and secreted harmones. तर बघूयात नंबर एक, ॲड्रिनल ग्लँड. ॲड्रिनल ग्लँड ही अल्डोस्टेरॉन आणि कॉर्टिकोस्टेरॉइड असे दोन प्रकारचे हार्मोन सिक्रेट करते. नंबर दोन आहेत पिच्युटरी ग्लँड. पिच्युटरी ग्लँडला मास्टर ग्लँड असेही म्हणतात. पिच्युटरी ग्लँड ही सात प्रकारचे हार्मोन सिक्रेट करते. Antidiuretic hormone, adrenocorticotropic hormone, luteinizing hormone, follicle stimulating hormone, oxytocin hormone, prolactin hormone, thyroid stimulating hormone. Number तीन बघूयात किडनी. किडनी ही अँजिओटेन्सिन, रेनिन आणि इरिथ्रोपॉइटिन असे तीन प्रकारचे हार्मोन सिक्रेट करते. नंबर चार आहेत पॅनक्रियाज. पॅनक्रियाज ग्लुकेगॉन आणि इन्सुलिन असे दोन प्रकारचे हार्मोन सिक्रेट करते. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी SHREENISH NURSING CLASSESला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नंबर पाच आहे थायमस. थायमस ग्लँड ही ह्युमोरल फॅक्टर्स सिक्रेट करते. नंबर सहा आहे ओव्हरीज. ओव्हरी ही ओ इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टिरॉन असे दोन प्रकारचे हार्मोन सिक्रेट करते. नंबर सात आहेत पॅराथायरॉइड ग्लँड. पॅराथायरॉइड ग्लँड ही पॅ पॅराथायरॉइड हार्मोन सिक्रेट करते. नंबर आठ thyroid gland. Thyroid gland ही थायरॉइड हार्मोन सिक्रेट करते. थायरॉइड हार्मोन हे दोन प्रकारचे असतात, टी थ्री आणि टी फोर. टी थ्रीला थायरोक्झिन असे म्हणतात, तर टी फोरला थायरोनिन असे म्हणतात. नंबर नऊ आहेत ॲड्रिनल ग्लँड. ॲड्रिनल ग्लँड ही इपिनेफ्रिन, नॉर इपिनेफ्रिन अशा दोन प्रकारचे हार्मोन सिक्रेट करतात. नंतर आहे टेस्टिस. टेस्टिस हे टेस्टिस हे मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गॅन आहे. त्याला टेस्टिस हे टेस्टोस्टेरॉन हार्मोन सिक्रेट करते. नंबर अकरा आहेत पिनियल बॉडी. पिनियल बॉडी ही मेलेटोनिन हार्मोन सिक्रेट करते, ज्यावरती आपल्या शरीराचा कलर अवलंबून असतो. नंबर बारा आहेत हायपोथॅलामस. हायपोथॅलामस हे चार प्रकारचे हार्मोन सिक्रेट करते. नंबर एक, growth hormone releasing hormone. Number दोन, थायरोट्रॉपिन रिलीजिंग हार्मोन. नंबर तीन, गोनॅडोट्रॉपिन रिलीजिंग हार्मोन. नंबर चार, कॉर्टिकोट्रॉपिन रिलीजिंग हार्मोन. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी SHREENISH NURSING CLASSESला सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.